i i you. Ego. i you to not said I am telling speak when I am speaking गोवा वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या कॅज्युअल्टी विभागाचे मुख्य अधिकारी डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांचा पाणउतारा करताना आरोग्यमंत्र्यांनी अयोग्य भाषा वापरली याविषयी प्रुडंट मीडिया वृत्तवाहिनीच्या हेड ऑन कार्यक्रमात आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी जाहीर माफी मागितली प्रुडंट मीडियाचे संपादकीय संचालक प्रमोद आचार्य यांनी एकंदरीत घटनेवर विविध प्रश्न विचारले तेव्हा आरोग्यमंत्र्यांनी रागाच्या भरात डॉक्टरांना बोलल्याचं कबूल केलं आणि एकूणच सात जून रोजी घडलेल्या प्रकाराची पार्श्वभूमी वागणाऱ्यांची खैर केली, केली जाणार नाही असा स्पष्ट इशारा देखील दिलाय पाहूया हेड ऑन कार्यक्रमातील ठळक मुद्दे की ओव्हरऑल हांव डॉक्टर राजेश पाटील वेगळेच आमी कंटिन्यूस आमचे चेकिंग असतात आता जर फोन दाखयले तुमकां साउथ गोवा डिस्ट्रिक्ट आता ते मी चर्चा करताले साउथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल एक स वरां कोणी ना पण किती असं आमचे बी प्रेशर असतं योगायोग मनीस असता मनशाची प्रेशर बी वाढटा किया प्रेशर लोक घालता लोकांची अपेक्षा बी वाढल्या अँड कडल्यान जे लोकांची अपेक्षा वाढत द इज बट नॅचरल समटाम्स सम स्पार्क ऑफ हॅपन्स बिकॉज यू आर अकाउंटेबल टू द पीपल अँड आय ऑलवेज कन्सिडर मय सेल्फ अकाउंटेबल टू द पीपल ऑफ द स्टेट पण योगायोग एक इन्सिडंट घडले वीच आय हव्ह ऑलरेडी पूट ऑन सोशल मिडिया दॅट इज नॉट नेसेसरी इट वॉज नॉट अप्रोप्रिएट एट ऑल फॉर मी टू हॅव गॉन टू द एक्सटेंट ऑफ विच द आउटबस्ट वॉज पण जे का जो विषय जो आहो पॉलिटिकल मॅच फिक्सिंगचा विषय ज्लो असा वे विरोधी पार्टी सत्ताधारी पार्टी आणि आमच्या इन्स्टिट्युशनची सेंटिटी मेंटेन करतात नॉट टू अलाव पॉलिटिक्स टू क्रिप इन टू अ प्रिमियम इंस्टिट्युशन लाईक गोवा मेडिकल कॉलेज आय थॉट इट इज अप्रोप्रिएट फॉर मी अँड यू टू हॅव दिस चॅट नॉव आणि इट इज इम्पॉर्टंट हॅव दी चॅट बिकॉज गोयच्या लोकांक कळूक जाय की विश्वी राणेच्या भीत इगो बिगो भी काय ना हा जन्मातल्या जन्म जनमला तेनच्यान माझे वडील मंत्री आशिले जाय ते काम करून आम्ही वयर सरले आम्ही काम करता आणि चुली पर्यंत वचून पळयता परिस्थिती लोकांची किती लोकांची सेवा व उद्देशान इतले इतल्या आम्ही काम केल्या आणि पेशंटां डॉक्टर राजेश पाटील असो का डॉक्टर उदय काकोडकर असो आयज ते इतले सिनियर डॉक्टर ते माझ्या बरोबर काम करता पण त्या दिसा आणि त्या सी बद्दल जाय जय ते लोकांचे केन्ना केन्ना येता एक कॅज्युलिटीचे इशूज असतात आम्ही उलयता केन्ना केन्ना चर्चा करता की बऱ्यापैकी कॅज्युलिटी जाय केन्ना केन्ना लिमिटेशन्स असतात आणि आमचे डॉक्टर ते लिमिटेशना भितर काम करचे पडटा आणि काल हा जे थं पेशंटाक पळोवपाक हांव डॉक्टर राजेश पाटील बरोबरूच आहे आणि त्यांना जे हा गेला गेलं एकट्या प्रेस तुमचेच मिडियाचो एकटो विलास माडिकाचे मदरिल्लो विषय आशिल्लो आणि त्यांनी म्हाका फोन करून सांगले की आपल्याक भरपूर व्हाट ट्रीटमेंट गावले म्हणून हा कॅज्युलिटीन पावलं ना गाडयेन बसून बाहेर घरा वचपचं आशिल् आणि तेनच हा आय डोंट नो वॉट हॅपन बिकॉज यू नो सम लॉट ऑफ टाइम्स इट इज सबकॉन्शियसली इट्स इन युअर माइंड पीपल कीप कंप्लेनिंग अबाउट द फंक्शनिंग ऑफ द कॅज्युलिटी पीपल कीप कंप्लेिंग अबाउट अर्ली इंटरव्हेशन दॅट इज रिक्वायर्ड ऑफ द पेशंट एट कम्स टू द कॅज्युलटी तुम्हाला बी खबर हा कित तुमचे माझी चर्चा झाल्या जर पेशंट शिफ्ट करता गोवा मेडिकल कॉलेजात तर त्याचे मात्र लक्ष दोरा म्हणून सांगता किया खाती सांगता किया योग्य ट्रीटमेंट अँड टाइमली इंटरव्हेशनची गरज आहे योगायोग ते झाले अँड म्हणून आज तुम्हाला हायन आपले की योगायोग हे झालेज नॉट अप्रोप्रिएट इट उज नॉट नेसरी फॉर मी टू शॉर्ट मेनी टाईम यू कॅन टेक ॲक्शन अँड यू आस्क मी क्वेश्चन फर्स्ट ऑफ ऑल आय हॅव नेवर मूवड एनी फायल टू सस्पेंड द डॉक्टर हाय म्हणून गेलं हा पण कि्या हाय पर्यंत मूव करू ना उलव ना हा बी गोयंत ना हा आय दनपरा आला पण बरोबर किती असं की हा विशू त्या तरेचा चलला विशू जे देशभर ह्या या तर एक लक्षात तुम्ही जाय की चां चड काळ आरोग्य मंत्री म्हणून गोय राज्यात हा आता अशे ना की हा केलं लूज माय कूल एन इथ इज नॉट माय कप आय एम वॉज कॉल्ड अर्लियर एंग्री यंग मॅन बट आय एम नॉट नो लॉंगर Angry and I am no longer in a, in, in a mood to lose my uh, cool on anybody, and especially the doctors. Janna Janna patient Janna Janna, patient and janna Maka ki patient injection, pain, and patient treatment. Somewhere I think it sparked off something in me. Now, what statement I said that I will suspend the doctor, the question doesn't arise because till today I have not yet moved any note of suspension of the doctor, and I have no intentions of moving. Many times you take action, sometimes you say it in anger because you don't want anybody in the state of Goa to be deprived of any kind of medical treatment in the hour of need. You must understand that my parents also, I have given them treatment in Goa Medical College only. My mother, I have always said, is that Dr. Atul, who was in Sanklim, saved her life when she was suffering, she was undergoing her treatment of cancer. You have to understand one thing that a person like me, who, who is very appreciative of my doctors, ते नो क्वेश्चन बट वेन यू ब्रिंग अ कॉस्ट टू मी टू से डे दॅट अ पेशंट हेज बीन डिप्राईब ऑफ एनी कायड ऑफ ट्रीटमेंट आय डॉक्टर राजेश पाटील हा डीन हंगा बसल्या तुमचे उत्तर एक थटी सेकंडा भीत हा दित मेन म्हणजे किती हा की आजपर्यंत एक जर माझा कोणी फोन मारल्यावर हा एक मेसेज डॉक्टरां फॉवर्ड करता आणि सांगता मी प्लीज पळया म्हणून इतलेच केना के बेड नसता आयसीयून आमचे कडेन आम लहान भुरग्यां खातीर वेंटिलेटर उपलब्ध नासता हांव माझ्या ओन खर्चाक हांवें पेशंट धाडून हायन uh, हल्थवे दुसऱ्या खंय आमी गांवसाच्या हॉस्पिटला आम्ही एडमीट केल्या आणि खर्च हायणं घेतले आयज जाय ते आमचे सत्तरीचे लोक आसूं काय आणि कोण निडी मनीस आसूं हो। जर हाय मनीपाल हॉस्पिटलान बी एडमीट करून ट्रिटमेंट ट्रीटमेंट आमी प्रयत्न केला जेन्ना आमचे आमच्याकडे फेसिलिटी जर नसली कितेंय जर स्पेसिफीक नसले वी हॅव डन दॅट गोवा मेडिकल कॉलेज हेज बीन गिवींग द बेस्ट ट्रीटमेंट टू एवरीबडी all, whether it is cardiac, whether now what we are starting, but i am again on record with you because you have the widest reach and it has to reach to every goal i have been seeing in the last 24 hours to me 48 hours, 24 hours, kal was on kal sakariya was hospital, ani treatment but natural, because i am accountable to the institution and i have not suspended the doctor. there is a myth about suspension. there is no question. मुख्यमंत्री माझ्या ज्यांना फोन सांगे स्टायलिन सांगली कोण म्हणतो प्रमोद आचार्य सांगले म्हणून हायन परत सांगपचे ना माझं इगो ना हांगा आयज एक लक्षात तुम्ही घेऊक जाय की डॉक्टर आमकां जाय आणि डॉक्टराक सांभाळपचे काम हायन करपाक जाय पण जेव्हा सत सेवन्टी सेवन इयर्साचे महिला ट्रीटमेंट गावना आयज ह्याच फोनात फोन माझ्या कुशीकूच कुछ दवरला तुमकां दाखोव की जेव्हा साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाचे जेव्हा म्हाका तुमचा मिडियाचा भाव तुमचाच मिडियाचा भाव जेव्हा हे म्हणटा ते फोन करता हांव मी दोगूय चलता आनी आणि सांगता की uh, आमकां इतले रुडली ट्रीटमेंट दिले मेन सांगलें सांगले जालां काय म्हणून या माते कॅज्युलिटीन एक तुम्ही लक्षांत घेऊन जाय हांवें सांगले म्हणून हांवें गरज ना करपाक जाय म्हणून आय कोणाच्या पोटार दवरपाची म्हाका इच्छा ना हांव सत्तेर गेले इतलें वर्षात पण म्हाका इंटरेस्ट ना सो आय एम अपॉलॉजाजींग टू डॉक्टर रुद्रश कुटीकर दॅट आय शूड नॉट हॅव बिहेव्ह इन दॅट पर्टिक्युलर मॅनर बट डिसिप्लीन वील नॉट गो ए वे आय एम बाउंड बाय मय बाय द ओथ दॅट हॅव टेकन इन राजभवन आय एम बाउंड बाय द पीपल ऑफ द स्टेट अँड अकांऊंटेबल टू द पीपल ऑफ द स्टेट ऑफ गोवा सो आय तुझ्या मिडियाच्या माध्यमातून प्रमोद आचार्याच्या माध्यमातल्या हा रुद्रश कुट्टीकर जर सेंटीमेंट ते अफेक्ट झाला हा ते डॉक्टर फ्रेडरीक अपोलोजाज करता मला कांच वाईट दिसना पण एक तुम्ही लक्षात केलं तुम्ही मिडियान काम करता हे जे सगळे कडल्यान इन्फ्लुएंसर जे तयार झाल्या गोरचेुएंसर हा केुसपना प्रमाद एक लक्षात की घेऊच इंटरेस्ट प्रोटेक्ट निवडून हाडला भायल्या लोकांनी जर कोणाक कोणाक जर सेटिंग करून ते करता आणि कोणाचे नाव बदनाम करपाक काहीच फरक पडना आयज जर डॉक्टर फेटर्निटीक जर दिसता की राणे रणेन दुखयल्या तुझ्या मिडियमातल्या हाय ऑलरेडी अपॉलजाज केल्या माका काय दुःख जायना मनशा इगो घेऊन खं वच ना माका काम जाय पण डिसिप्लीन म्हणता ते हा तोडपास कोणाकूच दिवपचं ना आयज कॅज्युलिटी बरोबर घालतात आयज तुझ्या मिडियमातल्या हा रुद्रश कुट्टीकरण त्याच्या फॅमिलीक अपॉलॉजाज केला की हायन ते शब्द वापरले इनअप्रोप्रिएट वापरपचे कायच वाईट ना हे बी व्हायरल जातले हे तुका आताच सांगतात हे बी व्हायरल जाऊपचे वायरल पण व्हायरल बसूंक ना आमकां पॉलिटिक्स आणि हे जे विरोधी पार्टी जे पार्टी प्रेसिडेंट बी असतात निवडून एलिफंट आय वॉन्ट युअर चॅनल टू अंडरस्टँड वन थिंग इज दॅट आय कॅनॉट अलाव पॉलिटिक्स टू क्रीप इन टू गोवा मेडिकल कॉलेज हांव मुद्दम तुमच्याकडे बसला इतलेंच सांगपाक की गोवा मेडिकल कॉलेजात जे व्हायरस क्रिपीन लागल्या गेल्या चोवीस म्हज्या कसे दिसता की एक लक्षात तुम्ही घेऊ जाय त्यो एन्टीटी हा जाय ते वर्टिकल्स आहा त्या वर्टिकल्साक विश्वजित रणे जितको बरे काम करता आरोग्य असेल कोण तरी फोटो घातल्या वॉ स्टोरूम हे हे सगळे हेल्थ सिस्टम विथ द लिमिटेड रिसोर्सेस एंड वॉट एवर वी कॅन भारतीय जनता पार्टीन भरपूर काम केल्लें आसा द इंस्टिट्यूशन हेज टू बी प्रोटेक्टेड हेल्थ मिनिस्टर्स विल कम हेल्थ मिनिस्टर्स विल गो पीपल वील मेक कमेंट्स एन एव्हरीबडी बट डेट कमेंट्स कॅनॉट क्रीप इन टू दीस सिस्टम हा आज हेल्थ मिनिस्टर असतं आणि कसं मिनिस्टर असतो घरा असं हा ते फरक लास्टा जोपर्यंत मनीस सत निवडून येतात त्याची एक अकांटेबिलिटी असता तुम्ही आय दिसना तुमची अपेक्षा असतील हा अपोलजाईज करतो आणि मेसेज धाडलेली डीन बसल्या की त्याला आपल्या हा अपॉजाज ऑन कॅमेरा करता आणि मेकळे करता नाकाच पण एक लक्षात घेऊ जर कोणी अपॉलिजाज केले आणि हायन अपॉलिजाज केले म्हणून काहीच कमी पडना पण डिसिप्लिन हांव कोणाकूच दिवचो ना ते सिस्टमिकली चेंजीस हांव करतलोच मिडियाचे माध्यमांतल्यान सांगपाक म्हणून राग आयो इतल्याच खातीर की एक सतरा वयर वर्षाची आमची महिला तिका ट्रीटमेंट योग्य दिवंक जाय कदाचित माझे आउटबस वॉज नॉट अप्रोप्रिएट पण ऑलरेडी आमी डिस्कशन केले आसा की जाग्यावर घालू अपॉलॉजी जात असली ऑपॉलॉजी दिली त्याच त्याचबरोबर माझे ॲडमिनिस्ट्रेशन आणि डिसिप्लीन गोवा मेडिकल कॉलेजात कमी कमी गोंयचे जनतेक दिवचो ना हांव गोयचे जनतेक विनंती करता की तुम्ही जे सगळे परिसर पळतात पळतले तुम्ही तरी दिल्लीचो मनीस तरी चंदीगडचो मनीस सेंटीमेंट आनी हे सगळे भायले फोर्सीस गोल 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 ते वेगळ्या दिशेन गेले म्हणून म्हाका आय एम अकांंटेबल टू द पीपल ऑफ द स्टेट ऑफ गोवा पण डिसिप्लन म्हणतात ते दिवचो ना म्हाका अपॉलॉजी उतुप कमीपणां दिसना हायन तुमक सांगले सारकें वचून घरा कडेन न्हिदूंक जाय आणि मेन म्हणजे एक तुमी घेऊन जाय की डॉक्टर फ्रेटर्निटी हे सगळे डॉक्टर माझ्या वांगडा काम करता आयज कॅन्सर झाले आयज आमचेच डॉक्टर तांकां सांबाळटात ता। एक तुम्ही की घेऊन ज्या जीवनात जे पेन जाला ते गोंयचे जनतेच्या जीवनात पेन येऊ न्हय म्हूण हांव हो काम करता म्हणून त्या विलास पाडीक इज जस्ट अ एक लक्षांत तुमी म्हाज्या फोनार आता फोन घेतल्यार हा पन्नास एक मेसेजीस आसतले की बाबा आपल्या डॉक्टर टायमली हे घेऊ ना खरीबुलन्स डिले जी असा हे सगळ्या गोष्टी आम्ही पळयता एक जाय की बरे सेवा लोकांक दिल्ली जाय आणि खरी ते से, सेवा इम्प्रूव करपाक म्हणून जेन्ना प्रयत्न करतात खरी एक आउटबस्ट so no, ना इट वॉज नॉट अप्रोप्रिएट सो वीव आय हॅव टू कम इन फ्रंट ऑफ द मिडिया नॉट बिकॉज समड इज पुटिंग प्रेशर ऑन मी आय हॅव नो आय कसलेच कमी प्रेशर ना ना दिल्लीच प्रेशर ना दिल्लीकडे प्रेशर, प्रेशर म्हणून याद झाली प्रेशर म्हणजे एक लक्षण तुम्ही देऊन जाय की आय डोंट हॅव एनीथिंग इन आय डोंट फील इट्स इस नॉट एनिथिंग इज बिलो माय डिग्निटी इफ आय फील इट इज रॉंगली डन इट वॉज रॉंगली डन एट दॅट स्पर ऑफ द मुवमेंट वी आर ऑल ह्युमन बिंग्स म्हाका इंटरेस्ट इतले आसा की हा विषय जो आहा व पॉलिटिकल विषय गोवा मेडिकल कॉलेजान सिस्टमिकली पाड घालपाचे प्रयत्न कोणाचे चल्ल्या हे बंद जावंक जाय आनी लोकांक कोणाक जर दिसता आयज आय एम एचे विचार हाय घेतले हायन अपोलॉजी दिली आय एम ए खाती देऊ ना अपॉलॉजी माझ्या हृदयान हांव डीन कडेन चर्चा केले आनी डिनाक बी खबर आयज नाशिजे पयलीं की अपोलॉजी तुका तुम्हाला दिवप म्हणून आयज एक लक्षणं जाय की म्हाका सिस्टम जाय म्हाका गोवा मेडिकल कॉलेज चालले म्हाका विश्वित राने आयज हेल्थ मिनिस्टर असतो फायदा आणि जातं आणि खूप असतो इज नो गॅरंटी देट आय वील बी कंटिन्युअसली होल्डिंग अ पडिक्युलर पोर्टफोलिओ आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि या बातमीचे पुढील अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा है।